नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचं एक नवीन अपडेट आलेलं आहे. ज्यांचं कोणाचं ग्राउंड आजपासून चालू होत आहे त्यांच्यासाठी हे अपडेट अतिशय महत्त्वाचं आहे. त्याआधी या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पहा, दिनांक एकोणीस तारखेपासून ते चार तारखेपर्यंत ज्यांचं ग्राउंड आहे, ठीक आहे, त्यांची शारीरिक आणि मैदानी चाचणी जी आहे त्यांच्यासाठी दररोज सकाळी साडेपाच वाजता त्यांनी हजर राहायचं आहे. आता हे अपडेट कुठले आहे तर नंदुरबार येथे ज्यांनी कोणी फॉर्म भरलेला असेल त्यांच्यासाठी हे अपडेट आहे. तर पावसाळा ऋतू असल्याने ज्या दिवशी मैदानावर चिखल माती असेल व मैदानी चाचणी घेणे शक्य होणार नाही त्या दिवसाची शारीरिक चाचणी मैदानी चाचणी ही राखीव ठेवण्यात आलेल्या दिवशी दिनांक पाच सात दोन हजार चोवीस व सहा सात दोन हजार चोवीस, म्हणजे ज्यांचं ग्राउंड एकोणीस तारखेपासून ते चार तारखेपर्यंत जर असेल, तुमचं जर यामध्ये असेल आणि त्यामध्ये पाऊस पडला एका दिवशी, समजा एकवीस तारखेला जर पाऊस पडला तर तुमचं त्या दिवशी ग्राउंड होणार नाही. जर ग्राउंड घेणं शक्य नसेल तर तुमचं ग्राउंड जे असेल ते पाच सात दोन हजार चोवीस आणि सहा सात दोन हजार चोवीस या दिवशी घेण्यात येईल. त्याचबरोबर तसेच उमेदवारांना विविध पदांकरता एकापेक्षा जास्त ठिकाणी व एकाच दिवशी मैदानी चाचणीस उपस्थित राहण्याची सूचना प्राप्त झालेली असेल तर त्यांना दुसरी तारीख दिली जाईल. परंतु त्यासाठी उमेदवारांनी पहिल्या मैदानी चाचणीस हजर असल्याबाबतचे लेखी पुरावे हे दुसऱ्या मैदानी चाचणीमध्ये सहभागी होतेवेळी सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे समजा तुमचं पोलीस कॉन्स्टेबलचं ग्राउंड जे आहे ते एकोणीस तारखेलाच आहे आणि एस आर पी एफचं सुद्धा एकोणीस तारखेला आहे. मग तुम्ही समजा ठरवलं की तुम्ही पोलीस भरतीला पोलीस कॉन्स्टेबल न जाता पहिल्यांदा तुम्ही एस आर पीचं ग्राउंड देणार असेल. जर तुम्ही एस आर पीच्या ग्राउंडला गेला तर त्याचे लेखी पुरावे तुम्हाला सादर करायचे आहेत पोलीस कॉन्स्टेबलच्या मैदानी चाचणीसाठी जाता. आता समजा एकोणीस तारखेऐवजी तुम्हाला तेवीस तारीख दिली मैदानी चाचणीसाठी पोलीस कॉन्स्टेबलला, ज्यावेळेस तुम्ही एस आर पी एफचं ग्राउंड करून तेवीस तारखेला जाणार आहात त्यावेळेस लेखी पुरावे तुम्हाला सादर करायचे आहेत. त्याचबरोबर त्याबद्दल जे आहे तुम्हाला एकाच दिवशी ग्राउंड आले असेल, जर तुम्हाला शंका वगैरे असेल तर इथं जो ईमेल I D दिलेला आहे त्या ईमेल I D I डीवर तुम्हाला संपर्क करायचा आहे. तर हे जे अपडेट होतं नंदुरबार पोलीस अधीक्षक कार्यालयातर्फे होतं. या व्यतिरिक्त जर तुमचे काही डाऊट असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.